नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 24 आणि 25 फेब्रुवारीला मी ठाण्याला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स मराठीतून असेल, ऑफलाईन आहे, ठाणा स्टेशनपासून जवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी मोबाईल नंबर 9699615507, 9699615507. आता आपण व्हिडिओकडे वळूया. कोणालाही व्हिडिओतलं, ब्लॉगमधलं काही सांगितलेलं समजलं नाही तर एखाद्या लहान मुलासारखं समजत नाही जा, समजत नाही जा अशा पद्धतीची कमेंट टाकण्यापेक्षा काय समजत नाही हे सांगितलं तर तो मला तो विभाग अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगता येईल. कदाचित आपण कितीही सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला तरी आपण त्या व्यक्तीच्या डोक्यापर्यंत किंवा त्याला समजेल अशा पातळीपर्यंत पोहोचू शकत नाही. तर कशा पद्धतीने आपण त्या माणसाच्या त्या पातळीपर्यंत पोहोचू शकू असा आपण नेहमी कुठलाही शिक्षक प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला जे समजत नसेल ते तुम्ही तिथे कुठला भाग नाही समजला हे जर लिहिलं तर मला सांगायला अधिक सोपं जाईल. आज IRCTCच्या मॅनेजमेंटची मी मुलाखत ऐकली. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की वंदे भारत ट्रेनमुळं कॅटरिंग बिझनेसमध्ये वाढ झाली आहे. त्याचबरोबर रेल नीर या बाबतीत 75 बॉटल्सचा प्लांट IRCTCने विकत घेतला आहे. तो जुलैपर्यंत सुरू होईल, जुलै 2024. आणि आणखीन एक प्लांटसुद्धा ते लावणार आहे. नवीन ॲग्रिगेटरना ते संधी देत आहेत. त्याच्यामध्ये झोमॅटोसारख्या ॲग्रिगेटरना आम्ही संधी देतोय असं IRCTCने आज सांगितलं.
चायनीज आयर्न ओअरमध्ये 5% प्राइसेस त्यांच्या कमी झाल्या. कॅराव्हेला एंटरटेनमेंटमध्ये डेल्टा हिस्सा खरेदी करणार आहे 62 कोटी रुपयाला. रेमंड रियालिटीनी बांद्रा ईस्टमध्ये प्रोजेक्ट लॉन्च केला. त्या प्रोजेक्टची व्हॅल्यू 2000 कोटी एवढी आहे. सर्जिमॅटिक्स INC याच्यामध्ये सन फार्मा 16.33% स्टेक घेणार आहे. रोल्स रॉयस यांनी TVS supply चेनबरोबर 5 वर्षांसाठी करार वाढवला आहे. JSW steel ऑस्ट्रेलियाच्या व्हाईट हेवनबरोबर कोल माईनमध्ये स्टेक घेण्याच्या संबंधात बोलणी करत आहे. आता अशी एखादी बातमी असेल, म्हणजे नुसती बोलणी चालू आहे, तर ह्या बोलण्यांचं रूपांतर ॲक्च्युअल बातमीमध्ये व्हायला महिना 2 महिने जातात. त्या कालावधीमध्ये जेव्हा तुम्हाला स्वस्तात शेअर मिळू शकतात तेव्हा 5-5, 10-10 जसं तुमच्या ऐपतीप्रमाणे घेत जायचे असतात. आणि मग ज्या वेळेला ही बातमी ॲक्च्युअली बाहेर पडते की JSW स्टीलनी ऑस्ट्रेलियाच्या या माईनमध्ये स्टेक घेतला, म्हणजे आधीपासून ती बातमी शिजत असते, तेव्हा शेअर स्वस्त मिळतात आणि नंतर महाग भावात विकता येतात. विपुल ऑर्गॅनिक्स यांनी 10 मेट्रिक टन कपॅसिटी वाढवण्यासाठी त्यांना पर्यावरणाची मंजुरी मिळाली. आता ते 508 मेट्रिक टन एवढं उत्पादन अंबरनाथ फॅसिलिटीमध्ये करू शकतील. रेनॉल्ट आणि BLS E services यांनी ग्रामीण भारतामध्ये मोबिलिटी वाढवण्यासाठी करार केला आहे. वारी रिन्युएबल्स यांना 991 कोटीच्या ऑर्डरसाठी LOA मिळालं आहे. आज मार्केट 22,197 या पॉईंटवर बंद झालं खरं, पण 22,200च्याही पुढे मार्केट इंट्राडेमध्ये गेलं होतं. त्याचबरोबर 47,000च्या वरती मार्केट 47,094ला बँक निफ्टी बंद झाला, पण बँक निफ्टीसुद्धा 47,000च्या वर ट्रेडिंग करत होता. टेक महिंद्राने ऑर्चिड सायबरटेक सर्व्हिसेसमध्ये 100% स्टेक घेणार असं सांगितलं. आज विभोर स्टीलचा लिस्टिंग झालं. नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर 425 रुपयाला, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर 421 रुपयाला, पण हा शेअर 151 रुपयाला दिला होता. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर, जवळजवळ तिप्पट एवढ्या प्रमाणावर लिस्टिंग गेन ज्यांना शेअर्स लागले त्यांना झाले. आज ज्यांनी ज्यांनी जवळजवळ 3-4 मोठे ब्लॉक डील झाले. गोदरेज कन्झ्युमरनी गोदरेज ईस्ट आफ्रिका होल्डिंगमधला पूर्ण स्टेक HKG Africa view लिमिटेडला 3.5 मिलियन डॉलर्सला विकणार असं सांगितलं. त्यामुळे गोदरेज कन्झ्युमरसुद्धा आज तेजीत होता. 29.1 कोटी रुपयाला हा स्टेक विकणार असं गोदरेज कन्झ्युमरनी सांगितलं. आज बेब अगरवाल यांनी सुद्धा मिंधा कॉर्पोरेशनमधला स्टेक विकला. बऱ्याच या सोमवारी सुद्धा, गेल्या आठवड्यात सुद्धा बरेच ब्लॉक डील किंवा मोठे मोठे ट्रेड झाले होते असं लक्षात आलं. गुजरात गॅस 1 मार्चपासून इंडस्ट्रीयल गॅसच्या किमती कमी करणार आहे. आता जेव्हा किमती कमी केल्या जातील तेव्हा शेअर पडतो, आणि किमती वाढवल्यानंतर शेअर वाढतो. ते आपण आपल्या दृष्टिकोनातून बघायचं नाही, तर कंपनीच्या दृष्टिकोनातून बघायचं. जेव्हा किंमत वाढवली जाते तेव्हा कंपनीचा प्रॉफिट वाढतो आणि जेव्हा किमती कमी केल्या जातात तेव्हा आपल्यासारख्यांना जरी स्वस्त पडलं तरी कंपनीचा प्रॉफिट त्यामुळे कमी होत असतो. NBCCला नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीकडून 560 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. तर बऱ्याच गोष्टी आज मार्केटमध्ये होत्या. आज HDFC बँकेने मार्केटला चांगला सपोर्ट दिला. HDFCची इन्व्हेस्टर मीट झाली होती, त्यांनी त्याच्यात सांगितलं की आम्ही जास्त व्याजाचा दर देऊन मोठी मोठी डिपॉझिट्स घेणार नाही. बऱ्याच बँका अशी डिपॉझिट्स घेतात की 1 कोटीच्या वर तुम्ही डिपॉझिट ठेवत असाल तर तुम्हाला आम्ही 9% दर देऊ, 10% दर देऊ. अशा पद्धतीची हाय कॉस्ट डिपॉझिट आम्ही घेणार नाही. इन्व्हेस्टर्सना 2 क्वार्टरपर्यंत कळ सोसावी लागेल, कारण आमच्याकडे लोन मोठ्या प्रमाणावर ट्रान्सफर झालं आहे, पण तेवढी डिपॉझिट्स नाही आहेत. आणि जी हाय कॉस्ट डिपॉझिट पूर्वीची आहेत त्याचासुद्धा जो ताण पडतोय आमच्यावर, तो ताणही हळूहळू कमी होईल. या सगळ्यावरनं मॅनेजमेंटची भूमिका अधिकाधिक स्पष्ट झाल्यामुळे आज HDFC बँकेचा शेअर जवळजवळ 40 रुपयांनी वाढला होता. त्यामुळं जरी HDFC बँकेने फार फायदा होईल असं सांगितलं नाही, 2 क्वार्टरपर्यंत असंच चालेल असं सांगितलं, पण व्यवस्थापनाचा प्रामाणिकपणा किंवा व्यवस्थापनाची भूमिका इन्व्हेस्टर्सना समजली आणि त्यामुळे शेअर वाढला. म्हणून नेहमी मॅनेजमेंट काय सांगतीये, काय करतीये याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, म्हणजे आपल्याला शेअरचा भाव वाढणार की कमी होणार हे सुद्धा त्यातून लक्षात येत असतं. हे सगळी मी तुमच्याशी गप्पा मारत नसून तुम्हाला मार्केट शिकायला किंवा मार्केट समजायला यातून काही मदत होते का हे पहा, आणि हाच माझा नेहमी प्रयत्न असतो. नमस्ते.